रंजन तावरे आणि चंद्रराव तावरेंकडून आरोप करण्यात येतो दादांवरती की दादा कुठेतरी पैशांचा मोठ्या प्रमाणात या निवडणुकीत वापर करतात.
असं आहे की खरं म्हटलं तर ही निवडणूक शेतकऱ्यांची आहे, हा कारखाना शेतकऱ्यांचा आहे आणि त्याच्यामध्ये एवढ्या त्या लेवलला जाणं त्यांना योग्य नव्हतं, पण ते गेले आणि म्हणून चर्चा. आता मी बारामतीतला आहे, त्यावेळी ज्या चर्चा आहेत त्या तुम्हाला सांगतो की आता चेअरमन दुसरा कोणी होऊच शकत नाही माझ्याशिवाय, एवढा तगडा. लोक आता बोलायला लागलेत की काटेवाडीला आता सरपंच सुद्धा अजित पवारच पाहिजे, त्यांच्या इतका तगडा दुसरा कोणी असू शकत नाही. आणि मला वाटते पैशा बिशांचा वापर वगैरे सोडा. मला चांगलं आठवतं की इव्हन माझाही त्यांनी उल्लेख केला होता की मी एकदा ठरवलं की मी कोणाला पाडतो, मी कोणाला काय करतो.
शिरूर आणि
आता मी माझ्यासमोर त्यांनी माणूस उभा केला, महायुतीचा माणूस उभा केला घड्याळाचं चिन्ह देऊन, तरी त्या त्यांच्या उमेदवाराच्या समोर मी 78,000 मताच्या मताधिक्याने निवडून आलो. तरी त्या गोष्टी रिपीट करायच्या. आता तो हिस्ट्री झाला, अपघात होता, पण जो काय घमंड आहे तो योग्य नाही. आता आम्ही एकदा सांगितलं होतं की बा आता आमची दुश्मनी पाहिली, आता दोस्ती बघा. मी ते बंधन पाळतोय. आता विषय निघाला म्हणून, पण निश्चितपणे अशा प्रकारचे घमंड जे असतात ना ते राजकारणात खूप चुकीचे आहेत. काय झालं लोकसभेला बजरंग सोनवणेला पाडू, कोल्हेंना पाडू, यांना पाडू, काही नाही झालं ते. त्यामुळे योग्य नव्हे ते. आणि ही निवडणूक जी आहे ती लोकांची निवडणूक आहे, शेतकऱ्यांची निवडणूक आहे, ते निर्णय घेतील.
बापू, पण दादा वय काढताना या निवडणुकीत पाहायला मिळतात. चंद्रराव तावरे 85 वर्षाचे झाले म्हणून चंद्रराव तावरे किती वेळा कारखान्याचे संचालक होणार, त्यांना पायजमा घालता येत नाही, ते लुंगीवरती आता आलेले आहेत. एकीकडे चंद्रराव तावरेंचं वय काढण्यात गेलं तर दुसरीकडे लोकसभा निवडणूक होती सुप्रिया सुळेंची, त्यावेळेस देखील शरद पवारांचं वय जे आहे ते त्यावेळेस निघालेलं होतं आणि पक्ष देखील वेगळा होत असताना सातत्यानं शरद पवारांचं वय निघाले. जे जे वृद्ध लोक आहेत त्या त्या लोकांचं वय जे आहे ते अजित पवार काढतात आहेत. वृद्ध लोकांपासून काही फारकत आहे का अजित पवारांना, असं काय?
कसं आहे, त्यांचा तो चुकीचं आहे पूर्णपणे. कोणाचं वय काढणे किंवा काय करणे चुकीचं आहे. परंतु मला आता असं दिसतंय सगळं, जी जी भाषणं मी दादांची बघतोय ना, त्या भाषणातून कुठेतरी त्यांचा तोल जातोय असं जाणवतंय. एक मित्र म्हणून मी आता मित्र त्यांना म्हणतो. हा नाही नाही, असे शब्द वापरणे योग्य नाही, पण तो त्यांचा स्वभाव आहे फटकळपणे बोलणे. पण त्याच्यामुळे अनेक लोक दुखावले जातात की पायजामा घालता येत नाही म्हणून तुम्ही लुंगीवर आला वगैरे. खूप चुकीचं आहे, दुःखदायी आहे. ते त्यांना अडचणीचं ठरेल असं मला वाटत.
बापू, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या निवडणुकीमध्ये असं मोठ्या प्रमाणात राजकारण आणणं कितपत योग्य आहे?
मी तुम्हाला सांगतो, सर्वसामान्य शेतकऱ्यांचे कारखाने कोणी लुटले त्याचा अभ्यास करा. या शेतकऱ्यांच्या कारखान्यांसाठी 300-300 एकर जमिनी ज्या आहेत ना, त्या कोणी दिल्या? शेतकऱ्यांनी फ्री दिल्या, 5 एकर, 10 एकर, 15 एकर. आणि बँकांकडून ते कारखाने कवडीमोल भावात घेऊन 300 एकर जमिनी एका एका कारखान्याची ती लुटली गेली. त्याच्यानंतर इव्हन अरे ते नाही, शेअर कॅपिटल सुद्धा शेतकऱ्यांचं लुटलं गेलं, ते शेअर कॅपिटल सुद्धा परत मिळालं नाही. हे वास्तव आहे ना. परवा पवार साहेब बोलले की याच्या अगोदरचे जे नेते होते महाराष्ट्रातले, ते नेते सहकारातले नेते होते, खाजगी कारखाने काढत नव्हते आणि म्हणून सहकार चालला होता. आज खाजगी कारखाने 2500 टनाचं परमिशन आहे आणि 25,000 टनाने चाललंय. कुठून ऊस येतोय? त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या सहकारी साखर कारखान्यांमधला ऊस हा लुटला जातोय आणि परत राहिलेले कारखाने सुद्धा डबघायला येतील. आणि म्हणून शेतकऱ्यांचे कारखाने टिकायचे असतील, माझाही कारखाना आहे ना, पण मी स्वतः जमिनीपासून उभा केलाय, असा लुटलेला नाही बँके बँकेकडून घेऊन. ओपन हे करायला काय हरकत नाही, परंतु अशा पद्धतीने कवडीमोल भावाने कारखाने घेणे आणि नंतर मग ते हजारो कोटीमध्ये त्याला हे करणे आणि लोकांचं नुकसान करणे हे खरं योग्य नाही.
बापू, पण एकीकडे माळेगावची ही सगळी निवडणूक सुरू आहे. दादा राज्याचे अर्थमंत्री आहेत आणि अर्थमंत्री असून देखील दादा सगळ्या भाषणांमध्ये बारामतीच्या असं म्हणतात की 500 कोटी मी माळेगावला देतोय, पॅनल टू पॅनल मतदान करा, असं सभासदांना आमिष घालतात ते.
आता हे सगळं तुम्हाला माहित आहे, याचे काय परिणाम होतील ते तुम्हाला आता निवडणुकीनंतर दिसतील, पण तरी मी त्यांना शुभेच्छा देतो.
Thank you.